एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस बुधवार रोजी भारतीय जनता पार्टी माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, माननीय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ, माननीय जयश्रीताई पाटील यांच्या संकल्पनेतून दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी महाआरोग्य जनसुविधा शिबिर मके आठवले शाळेत घेण्यात आले होते. त्या शिबिरात ज्या नागरिकांनी आयुष्यमान कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी केली होती, त्या लाभार्थ्यांना आज माजी नगरसेवक, विरोधी पक्षनेता उत्तम साखळकर यांच्या संपर्क कार्यालय येथे माननीय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते कार्डाचे वाटप करण्यात आले. यावेळी माननीय आमदार अशा अनेक सुविधा कायमस्वरूपी चालू राहणार आहेत, तरी त्याचा लाभ सर्व नागरिक बंधू भगिनींनी घ्यावा. प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यालयात ही सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी सूचना कार्यकर्त्यांना केली. या प्रसंगी माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, माजी नगरसेविका सुनंदाताई राऊत, श्रीकांत तात्या शिंदे, आनंद चिकोडी, गजानन नलवडे, प्रमोद पाटील, मध्यमंडल अध्यक्ष राहुल नवलाई, मध्यमंडलाचे सर्व पदाधिकारी, भाजपचे सर्व पदाधिकारी व नागरिक लाभार्थी उपस्थित होते.